शासनाकडून गजापुरातील मुस्लिम वाडीला तातडीची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. घर दुरुस्तीसाठी शासनाकडून मदतीचं वाटप देखील करण्यात आलेलं आहे. मुसलमानवाडीतील अंदाजे एक्केचाळीस घरांची जमावाकडून तोडफोड करण्यात आलेली होती. घर दुरुस्तीसाठी एक्केचाळीस घरांना प्रत्येकी पंचवीस हजार रुपये आता राज्य सरकारकडून देण्यात आलेले आहेत. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी स्वतः प्रत्येक घरामध्ये जाऊन मदतीचा धनादेश दिलेला आहे.
अनेक लोकांनी बाबा हे शांततेने आम्ही आंदोलन करणार आहोत अशा प्रकारचं शब्द दिला होता असं पोलीस प्रशासनाचं म्हणणं. आता त्यामध्ये काय झाले नक्की याचा तपास निश्चितपणानं होईल, परंतु घटना ही दुर्दैवी आहे. शाहू महाराजांच्या पुरोगामी हे आपल्या भूमीमध्ये अशा घटना पुन्हा घडू नयेत अशी सर्वांची इच्छा आहे, सर्व जनतेची. काल खासदार छत्रपती शाहू महाराज स्वतः तिथं जाऊन आले आणि त्यांनी आपल्या संतप्त प्रतिक्रिया दिलेल्या आहेत आणि म्हणून यापुढच्या काळात अशा घटना घडू नयेत याची काळजी प्रशासनाने घेण्याची आवश्यकता आहे आणि ती जरूर खबरदारी आम्ही घेऊ.